मी दामणगाव मधून हे दिसते छक्के बिके नसून ये माणूस आहे पण यांनी ना म्हणजे अंजण दुसरा जो डोळे अंजन घालून यांनीच करायचे आता इड्या एक ठिकाणी एक बाईक गेले म्हणत त्या बाईक डोक्या असा आठवला बाई तो असं होईल तसं होईल फालान होईल बिस्तन होईल तिच्याकडून एकवीसशे रुपये लुटते इडं एक अँगलपत्र सिमेंटचं दुकान आहे तिडे गेले त्याच्याकडून सोळाशे रुपये लुटले यांनी मुंबई पासून निघाले तर इथपर्यंत कमीत कमी सदा दहा हजार लुटण्याचा कारभार केला काहीतरी बुरळ पाडायची आणि म्हणजे त्या माणसानं आगावर डाग असो काही असो या यांना काढून द्यायचं यांचा दंगा हा यांनी असं लुटमार करून त्यांना तरी प्रसाद दिला चांगल्या प्रमाणात अजूनही म्हणलं तर अजून द्यायला काही अडचण नाही पण सतर्क रा असे दारात आले दा तर यांना पाणी सुद्धा देऊ नका अशा लोकांना तिकडून लगेच हक्कलपट्टी कारण तसं काय वाटलंच लगेच आपल्या नातेवाईकाला कोणाला जवळच्या व्यक्तीला फोन करून आपल्या माणसाला सतर्क करायचं पण हे दारात नका कुणी येऊ काही येऊ छक्का येऊ पंचा सांग रमेश डॉक्टर कुठला काय केलं ते सांग काय पुन्हा कोण पैसे घेतले ते सांग कोणा काय इतके घेतले पैसे घेतले किती घेतले होते अकराशे ते किती घेतले वापस गेले किती घेतले होते

त्यांच्याकडे काहीतरी मुलीचं काहीतरी आहे साहेब गोरख बोसावी गोरख बोसावी कॅश कोण तिला मारून घेतला कॅश घेतले कॅश घेतले आता कॅश साहेब